आहे प्रीमियम किती? 3500 रुपये. हे पहा इथे 3500, फक्त 3500 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून तुम्हाला 1,02,90,000 रुपयांचा परतावा मिळणार आहे या योजनेअंतर्गत.
मंडळी नमस्कार, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं Yes महाराजाच्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मागचा व्हिडिओ पाहिलात, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं छोटंसं Post Office दाखवलं होतं आणि त्या व्हिडिओच्या खाली कमेंट बऱ्याच आल्यात की पोस्ट ऑफिसच्या योजना कोणकोणत्या आहेत, स्कीम कोणकोणत्या आहेत त्या सांग, अशा कमेंट आल्यात. तर म्हटलं या व्हिडिओमध्ये तेच तुम्हाला सांगूयात. तर आता हा अगदी डिटेलमध्ये तर नाही व्हिडिओ होणार, कारण बऱ्याच योजना आहेत, बऱ्याच स्कीम आहेत, तरी पण आपण वरवर माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करूयात. तर आता जास्त वेळ न घेता तुम्हाला मी माझ्या मोबाईलच्या स्क्रीनकडे घेऊन जातो, म्हणजे आपली जी वेबसाईट आहे ती ओपन करतो आणि मग तिकडे सगळी माहिती तुम्हाला देतो. आणि काय काय अशा योजना आहेत त्याच्यामध्ये तुम्ही छान प्रकारे म्हणजे इन्व्हेस्ट करून छान रिटर्न घेऊ शकता. अगदी तुम्हाला जर तुमचा गोल तुम्ही ठेवलात की तुम्हाला लाखभर रुपये पाहिजेत एखाद्या योजनेमधून, किंवा अगदी तुम्ही 1 कोटी रुपये देखील परतावा मिळवू शकता, अशा देखील काही योजना आहेत. तर त्या कोणकोणत्या आहेत आता आपण थोडक्यात त्याची माहिती घेऊयात. चला आता मी तुम्हाला मोबाईलवर दाखवतो सगळं काही.
आता आपण ही पोस्टाची ऑफिशियल वेबसाईट ओपन केली आहे, indiapost.gov.in. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही देखील माहिती मिळवू शकता. तरी आपण वरवर माहिती आता घेणार आहोत आणि त्याच्यानंतर एखाद्या योजनेमध्ये, एखाद्या स्कीममध्ये आपण किती अमाऊंट गुंतवली तर किती परतावा मिळेल याचं पण हे दर्शवणारं पण आपल्याकडे एक ॲप आहे, कॅल्क्युलेशन त्या ॲपवर तुम्ही करू शकता. तर ते ॲप पण तुम्हाला आता मी पुढे दाखवणार आहे आणि तुम्ही त्या योजनांचा वापर करून, योजनांचा लाभ घेऊन म्हणता येईल, लाभ घेऊन लखपती बनू शकता, अगदी करोडपती देखील बनू शकता. म्हणजे 1 करोड रुपयाची अमाऊंट देखील, 1 करोडपेक्षा जास्त रुपयांची अमाऊंट देखील तुम्ही मिळवू शकता. म्हणजे मॅच्युरिटी रक्कम तुम्ही तेवढी घेऊ शकता. त्यासाठी कोणकोणत्या योजना आहेत पुढे पाहूयात. पण आधी सुरुवातीला आपण आपल्या पोस्टाच्या ज्या पोस्ट ऑफिस सेव्हिंग स्कीम्स आहेत तर त्याच्याबद्दल आधी थोडक्यात जाणून घेऊया. थोडक्यात म्हणण्यापेक्षा अगदी आपण त्याचे इंटरेस्ट रेट पण पहिल्यांदा जाणून घेऊया आणि मग तुम्हाला आता मी जे इंटरेस्ट रेट सांगणार आहे त्या योजनेपैकी आता ह्या स्कीम्समध्ये तुम्हाला जर गुंतवायचं असेल तर त्याच्याबद्दल अधिक माहिती करून घ्यायची असेल तर तुम्ही कमेंट करा आणि मग पर्टिक्युलर त्या स्कीमबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देऊ. ठीक आहे. आता 13 स्कीम आहे तिकडे तुम्हाला दिसत असेल पोस्ट ऑफिस सेव्हिंग स्कीम्स. त्याच्यानंतर काही इन्शुरन्सच्या देखील स्कीम्स आहेत, त्या देखील तुम्हाला पुढे थोडक्यात सांगतो. चला आता सुरुवातीला पोस्ट ऑफिस, सुरुवातीला पहिली आहे पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंट, ज्याला आपण SB account म्हणतो. तर तिकडे व्याज तुम्हाला 4% मिळतं. इकडे पाहू शकता 4% व्याज मिळतं, जे ॲन्युअली त्याचं कॅल्क्युलेशन होतं. तर ही झाली सेविंगची सेविंग अकाउंट. नॉर्मली आपण जसं बँकेमध्ये सेविंग अकाउंट काढतो तसं हे पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही सेविंग अकाउंट ओपन करू शकता. आणि कुठल्याही प्रकारची योजनेत तुम्हाला गुंतवणूक करायची असेल, कोणतेही अकाउंट ओपन करायचं असेल तर काही लागणार डॉक्युमेंटमध्ये, जे की बेसिकली तुम्हाला माहिती आहे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचे पासपोर्ट साईज फोटो इतकं लागेल. तर त्याच्यानंतर 4% तुम्हाला ह्या पहिल्या योजनेमध्ये झालं सेविंग SB account. 500 रुपयाने अकाउंट ओपन होतं. अकाउंट ओपनिंगचे जी मिनिमम इनिशियल डिपॉझिट बोलतात त्याला 500 रुपये. तर आता दुसरी योजना आहे 1 इयर टाईम डिपॉझिट, ज्याला आपण FD म्हणू शकतो, 1 वर्षाची FD. तर त्याचा व्याजदर आहे 6.9 आणि एक ते एक कॅल्क्युलेशन दिलं आहे, 10,000 रुपये तुम्ही जर गुंतवले तर 708 रुपये इंटरेस्ट मिळेल. हे एक आता एक उदाहरण म्हणून दिलं आहे 10,000चं. तसं तुम्ही जी काय अमाऊंट तुम्ही गुंतवणार आहात त्या गुंतवलेल्या रकमेवर तुम्हाला 6.9% व्याज मिळेल आणि हे क्वार्टरली मिळेल. इकडे बघू शकता क्वार्टरली मिळेल म्हणजे कॅल्क्युलेशन क्वार्टरली होईल, मात्र तुम्हाला ते पेड केलं जाईल इयरलीच. इयरली तुम्हाला ते व्याज मिळतं, कॅल्क्युलेशन मात्र क्वार्टरली होतं, तिमाही त्याचं कॅल्क्युलेशन होऊन. आणि ते जे व्याज आहे, तुम्ही जर सेविंगचं अकाउंट, हे जे सेविंगचं अकाउंट जे पहिलं जे सांगितलं ते काढलेलं असेल तर ते लिंक करायचं, ओपनच करून घ्यायचं. पहिलं TD account काढताना, FD काढताना सेविंग अकाउंट ओपन करून घ्यायचं आणि मग ते लिंक करायचं आपल्या TD खात्याशी, म्हणजे जे व्याज असेल ते व्याज तुमच्या सेविंग अकाउंटला ऑटोमॅटिक दरवर्षी डिपॉझिट होत जाईल. तर ही आहे FD, 1 वर्षाची FD, ज्याला 1 TD असं बोलतात. नंतर आहे 2 TD, 2 year time deposit, ज्याचा व्याज आहे 7.0 म्हणजे 7% आणि हे देखील क्वार्टरली कॅल्क्युलेशन याचं केलं जातं. त्याच्यानंतर 3 इयर्स TD, 3 TD, ज्याचा व्याज आहे 7.1. त्याच्यानंतर अशीच आहे 5 TD, 5 years time deposit, 5 वर्षाची FD, त्याचा व्याज आहे 7.5%. तर सर्वांचं व्याज हे क्वार्टरली कॅल्क्युलेशन करून इयरली तुमच्या अकाउंटला, SB अकाउंटला, सेविंग अकाउंटला डिपॉझिट केलं जातं. पुढे आहे 5 इयर्स रिकरिंग डिपॉझिट. आता हे आहे रिकरिंग डिपॉझिट म्हणजे RD, त्याचा व्याज आहे 6.7%. तर आता मी ह्या पुऱ्या व्हिडिओमध्ये ना काही बोलताना एखादी फिगर चुकीची उच्चारली ना तर माफ करा. स्क्रीनवर तुम्हाला ती फिगर दिसत असेल, जसं आता की 6.7% इथे दिसतंय. आता चुकून मी 6.8 असं म्हटलं ना तर तुम्ही समजून चला की मला 6.7 म्हणायचं होतं, माझ्या तोंडामध्ये ते 8 आलं. आता असं होणार नाही, पण झालंच तर समजून चला पुढे व्हिडिओमध्ये, आणि आतापर्यंत जरी झालं असेल तरी माफ करा. बरं, RD म्हणजे काय, एक तुम्ही महिन्याला एक रक्कम ठरवता, जसं की 100 रुपयाने RD open करता येते. तर 100 रुपयाची जर RD open केला तर दर महिन्याला तुम्हाला 100 रुपये 100 रुपये असे दर महिन्याला भरत जायचे, असे 5 वर्ष भरायचे आहेत. आणि 5 वर्षानंतर तुम्हाला 6.7% जे तेही क्वार्टरली त्याचं कॅल्क्युलेशन होऊन तुम्हाला 5 वर्षाने मात्र ते सगळं व्याजासहित मुद्दल तुम्हाला मिळणार आहे. आता हे जर एखादे तुम्हाला जर म्हणायचं असेल की मी 500 रुपयाची RD काढली तर मला 5 वर्षांनी किती मिळेल, हे देखील मी तुम्हाला सांगेन. त्यासाठी पुढचं जे ॲप्लिकेशन आहे आपलं, त्या ॲप्लिकेशनचा वापर करून मी तिकडे तुम्हाला कसं करायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता 100 रुपयांनी अकाउंट ओपन करता येतं आणि असं मॅक्झिमम तुम्ही 200, 300, 500, 1000, 2000, 5000 अशी RD तुम्ही महिन्याची घेऊ शकता. आणि जर एखाद्याला त्याच्या आधी 5 वर्षाच्या आधी बंद करायची असेल तर 3 वर्षांनी तुम्हाला ते बंद करता येतं, प्रीमॅच्युअर क्लोजर करता येतं. चला आता पुढची स्कीम आहे सातवी, सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम. आता ही आहे सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम ही ज्यांचं वय 60 वर्ष पूर्ण झालं आहे त्यांच्यासाठी आहे आणि त्यांच्यासाठी व्याज पण चांगलं आहे पहा, 8.2% आहे. आणि याचं कॅल्क्युलेशन आहे हे क्वार्टरली केलं जातं आणि क्वार्टरली पेड देखील केलं जातं. तिमाही व्याज हे तुमच्या सेव्हिंग अकाउंटला डिपॉझिट केलं जातं 8.2%. आता चालू व्याजदर आहे, आता ज्या दिवशी मी व्हिडिओ अपलोड झाला आहे तुम्हाला ती डेट आता समजेल, तर त्या डेटला आता हा 8.2 आहे. भविष्यात हा व्याजदर बदलू देखील शकतो, तर त्यानुसार त्याचं कॅल्क्युलेशन बदलेल, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढची योजना आहे मंथली इन्कम स्कीम. तर मंथली इन्कम स्कीम नावावरून तुम्हाला कळत असेल, महिन्याला एक अमाऊंट इन्कमच्या स्वरूपात तुम्हाला मिळावी यासाठी ही योजना ठेवली आहे. एखादी FD तुमची मॅच्युअर झाली असेल तर ती अमाऊंट तुम्ही मोठी अमाऊंट जर एखादी लाखांमधली अमाऊंट तुम्ही जर पोस्टामध्ये डिपॉझिट केली आणि त्याचा जर तुम्हाला महिन्याला इन्कम घ्यायचा असेल, म्हणजेच की महिन्याला जो इंटरेस्ट रेट आहे तो महिन्याला घ्यायचा असेल तर त्यासाठी ही योजना आहे. त्याचा व्याजदर आहे 7.4% आणि मंथली ह्याचं कॅल्क्युलेशन होतं आणि पेड पण मंथली केलं जातं, म्हणजे महिन्याला व्याज मिळतो हा तुम्हाला आणि तो व्याज तुम्ही सेव्हिंगच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतो आणि सेव्हिंगमधून तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही तो विड्रॉ करू शकता. पुढची योजना आहे नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट. आता हे 5 वर्षाची योजना असते, 5 वर्षाची टर्म असते याची, नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट. आता जास्त करून या योजनेमध्ये असे लोक इन्व्हेस्ट करतात ज्यांना टॅक्स बेनिफिट घ्यायचे असतात, म्हणजे टॅक्स वाचवायचा असतो आपला, किंवा इन्व्हेस्टमेंट करून ज्या इन्व्हेस्टमेंटवर टॅक्स लागत नाही अशा योजना असतात, त्याच्यापैकी ही आहे नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट. तर त्याचा व्याज आहे 7.7. तर इकडे आणि ॲन्युअली ह्याचं व्याज जे आहे ते कॅल्क्युलेशन होतं आहे. त्याच्यानंतर पुढची योजना आहे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड. याच्यामध्ये ह्याचा व्याज आहे 7.1 व्याज आहे, 7.1% आणि ही 15 वर्षांची स्कीम आहे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड. जसं एम्प्लॉईंसाठी PF असतो तसा हा पब्लिकसाठी असलेला PF म्हणू शकता तुम्ही. आणि कंपाऊंडिंग व्याज मिळतं ह्याच्यावर. चांगली योजना आहे, डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर नक्कीच याचा पण आपण डिटेलमध्ये व्हिडिओ करू. पब्लिक प्रॉव्हिडंट फंड खूप चांगली योजना आहे आणि प्रत्येकाने जे जे नोकरीला लागलेत आता नवीनच त्यांनी PPF पोस्टाचं PPFचं अकाउंट नक्की काढा, खूप फायदेशीर आहे. त्याच्यानंतर किसान विकास पत्र, हे पूर्वी तुम्ही म्हणजे पूर्वीच्या जुन्या काळातल्या लोकांनी याचा खूप लाभ घेतला आहे. अगदी मला पण आठवते आमच्या घरामध्ये पण किसान विकास पत्र असायचं, ज्याचा आता मला काय माहीत नाही, तेव्हा काय असं समज नव्हती. अगदी तेव्हा 5 वर्षामध्ये आपली रक्कम पोस्टामध्ये दुप्पट व्हायची, मात्र ती आता वाढत वाढत जाऊन 115 मंथ झाले. इकडे तुम्ही बघू शकता 115 महिन्यामध्ये दुप्पट होते. त्याचाच म्हणजेच व्याजदर आहे 7.5% हा व्याजदर आहे. 7.5% हिचं रिटर्न मिळतं आणि 115 महिन्यानंतर आपल्याला ती रक्कम दुप्पट होऊन आपल्याला मिळते. तसं हे किसान विकास पत्र आहे. त्याच्यानंतर आता नवीन आलेली योजना म्हणजे आपली ही महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट.
तर महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट ही खास महिलांसाठी काढलेली योजना आहे. याचा पण व्याज आहे 7.5 आणि ही 2 वर्षाची FD आहे असं तुम्ही समजू शकता की 2 वर्षाची FDची स्कीम आहे ही महिला सन्मान सेव्हिंग सर्टिफिकेट. 2 वर्षासाठी तुम्ही FD केलात तर तुम्हाला 7.5% व्याज मिळेल. फक्त महिलाच याचा लाभ घेऊ शकता. इकडे क्वार्टरली त्याचं कॅल्क्युलेशन होऊन तुम्हाला पूर्ण मॅच्युरिटीची रक्कम 2 वर्षांनी मिळेल. मॅक्झिमम 2 लाख इन्व्हेस्ट करू शकता. एक व्यक्ती, एक महिला 2 लाखापेक्षा जास्त इन्व्हेस्ट करू शकत नाही. पुढे सुकन्या समृद्धी अकाउंट स्कीम. आता ही योजना आता तशी जुनी झाली आहे, बरेच दिवस झाले त्याला, तरी पण कोणाला कोणाला माहीत नसेल. जर मुलगी 10 वर्षाच्या आत असेल तिचं हे अकाउंट तुम्ही काढू शकता. त्याचा व्याज खूप चांगला आहे, 8.2% व्याज आहे. तर या होत्या पोस्ट ऑफिसच्या सेव्हिंग स्कीम. आता प्रत्येक सेव्हिंग स्कीमबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल ना, तर वरती प्रत्येक सेव्हिंग स्कीमबद्दलची डिटेलमध्ये देखील आपल्या त्या वेबसाईटवर आपल्या माहिती आहे. तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. इकडे पहा, ह्या सगळ्या स्कीम आहेत. प्लस जे चिन्ह आहे त्या प्लस चिन्हावर क्लिक केलात की तुम्हाला डिटेल सगळी माहिती मिळून जाईल. आता फॉर एक्झाम्पल, आता जसं मगाशी म्हटलं की FDच्या ज्या योजना आहेत, हे बघा इकडे national saving time deposit account हे जे दिसतंय त्याच्या तुम्ही प्लसवर क्लिक केलात, इथे प्लसवर क्लिक केलात या, तर इथे सगळी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला ओपन होऊन जाईल. हे बघा, हे पर्टिक्युलर्स आहेत सगळी, इकडे डिटेलमध्ये सगळी माहिती तुम्हाला मिळेल, तुम्ही घेऊ शकता. चला आता हे झाले आपले, म्हणजे हे झाले सेव्हिंग स्कीम्स पोस्टाच्या. आता तुम्हाला मी याचं कॅल्क्युलेशन कसं करायचं, म्हणजे एखाद्या इथे 1 इयरची TDमध्ये तुम्ही जर 1 लाख रुपये गुंतवलात तर तुम्हाला किती रुपयांचा परतावा मिळेल हे तुम्हाला मी सांगतो. ते ॲप्लिकेशन ओपन करूया. तर आता आपण Post Info हे आपलं ॲप्लिकेशन ओपन केलं आहे. हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करून घेऊन तुम्ही देखील कॅल्क्युलेशन करू शकता. अगदी सर्व प्रकारच्या सुविधा तुम्हाला इकडे सर्व्हिस आहेत. पहा इकडे अगदी तुमचं जे आर्टिकल असतं पोस्टाचं, म्हणजेच की तुमचं एखादं पार्सल असेल, रजिस्टर असेल, काय असेल ते तुम्ही ट्रॅक देखील करू शकता इथून आर्टिकल ट्रॅकिंगला जाऊन. त्याच्यानंतर बरंच काही आहे. इन्शुरन्स आहे, इन्शुरन्सबद्दल तुम्हाला मी आता पुढे सांगेलच. पोस्टेज तुमचं कॅल्क्युलेशन करायचं असेल ते करू शकता. तर आता इथे पहा इंटरेस्ट कॅल्क्युलेटर दिलं आहे, तर इंटरेस्ट कॅल्क्युलेटरवर क्लिक करून आपण पाहू शकता की वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम तुम्हाला वर दिसतील. सुकन्या समृद्धी, RD, fast घेतो जरा, खूप मोठा व्हिडिओ नाही तर. तर TD time deposit, monthly income scheme, सर्व प्रकारच्या स्कीम इकडे पुढे पुढे आहेत पहा. तर आता मी सर्वांचं दाखवत नाही, मी काही 1-2 स्कीमचं तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानंतर इन्शुरन्सचं पण दाखवतो. आणि मग तुम्हाला कसं एखाद्या स्कीममध्ये, म्हणजे कुठल्या कुठल्या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करून तुम्ही अगदी लाखो रुपये घेऊ शकता इकडून, तर ते तुम्हाला सांगतो. आणि 1 करोड रुपये देखील कसं घेऊ शकता ते देखील सांगतो. तर चला आता पुढे एखादी योजना, चला सुकन्या समृद्धी घेतो. तर सुकन्या समृद्धीमध्ये तुम्हाला समजा एक तुमच्या मुलीच्या नावावर तुम्ही 500 रुपयांची अमाऊंट एक, चला 500 रुपये नको, आपण 1000 रुपये एक राऊंड फिगर घेऊया, 1000 रुपयाची अमाऊंट तुम्ही इन्व्हेस्ट केलीत महिन्याला, तर 1000 रुपये इन्व्हेस्ट केल्याच्यानंतर तुमच्या मुलीचं वय समजा आहे आता 1 वर्षाचीच मुलगी आहे असं समजा. तर कॅल्क्युलेटर बटनावर क्लिक केलं, कॅल्क्युलेटरवर क्लिक केल्याच्यानंतर आपलं कॅल्क्युलेशन येईल पहा. तर टोटल कॉन्ट्रीब्युशन 15 वर्षामध्ये तुम्ही 15 वर्ष डिपॉझिट करायचे. आता इथे 15 नीट दिसत नाहीत, थोडासा इकडे एररमुळे दिसत नाही. तर 15 वर्षे टोटल कॉन्ट्रीब्युटेड इयर आहेत 15 आणि मॅच्युरिटी पिरियड आहे 21. 21 वर्षांनी तुम्हाला ते पैसे मिळतात. मध्ये 6 वर्षाचा लॉकिंग पिरियड आहे असं समजा तुम्ही. तर टोटल कॉन्ट्रीब्युशन तुमचं होतं आहे 1,80,000 आणि टोटल इंटरेस्ट मिळतो त्याच्यावर 3,59,454 रुपये हा त्याचा इंटरेस्ट होतो आहे. आणि टोटल मॅच्युरिटीची अमाऊंट होते 5,39,454. तर असा हा चांगला परतावा मिळतो, कारण 8.2% व्याज असल्यामुळे. आणि कोणत्या वर्षी आपल्याला कसं इंटरेस्ट मिळत मिळत जातं पुढे पुढे ते सगळं तुम्हाला दिसतंय. अगदी आज तुम्ही इन्व्हेस्ट केलात तर 2044 साली 21 वर्षांनी ही मॅच्युरिटीची रक्कम तुम्ही पाहू शकता इकडे 5 लाख. हां, तिथे जरी दिसत नसली, आता इथे जरी दिसत नसली नीट रक्कम, तर इथे तुम्हाला अगदी नीट व्यवस्थित दिसून जाते पहा. इथे रक्कम 5,39,454. तसं RD आहे, TD आहे, मंथली इन्कम स्कीम, सर्व प्रकारच्या स्कीम आहे. तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. Post Info नावाचं ॲप्लिकेशन आहे, लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, तिथून हे तुम्ही डाउनलोड करा आणि कॅल्क्युलेशन करत चला, तुम्हाला समजून जाईल कसं कसं याचं डिपॉझिट आहे वगैरे. आणि आता 5 वर्षाची FD सांगितली होती, तर हे बघा फिक्स डिपॉझिट. आता समजा एक मी 2 लाख रुपये, 200 झाले, 2000 झाले, 20,000 झाले, 2 लाख रुपये. तर 2 लाख रुपये इन्व्हेस्ट केले, तर 2 लाख रुपये इन्व्हेस्ट केल्याच्यानंतर जर एक वर्षाची FD केली तर 2,13,951 मिळतील. 2 वर्षाची केली तर 2,28,322 रुपये मिळतील. 3 वर्षाची केली तर 2,43,116 रुपये मिळतील. 5 वर्षाची केली तर 2,77,135 रुपये तुम्हाला मिळतील, याचे रिटर्न मिळतील. तर अशा प्रकारे कॅल्क्युलेशन तुम्ही जी अमाऊंट तिकडे टाकाल त्याचं कॅल्क्युलेशन इकडे येऊन जाईल. अगदी इझिली तिकडे जाऊन कॅल्क्युलेशन करू शकता. जसं आता पुढे तुम्हाला सांगतो, इन्शुरन्सबद्दल पण माहिती विचारली होती, इन्शुरन्सबद्दल थोडंसं सांग असं म्हटलं होतं. तर इन्शुरन्स हा एक मोठा टॉपिक आहे, त्याच्यावर एक पर्टिक्युलर एक मोठा व्हिडिओ होऊ शकतो, एक वेगळाच व्हिडिओ होऊ शकतो. तरी देखील अगदी थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगायचा प्रयत्न करतो. एवढ्यातच व्हिडिओ खूप मोठा झाला असेल, मला कल्पना आहे त्याची, तरी पण मी आता बघा ही स्क्रीन थोडीशी उलटी झाली आहे, तर तुम्ही समजून चला. आता स्क्रीन उलटी झाली तर मी करतो बघा लगेच सरळ सरळ करतो. प्रीमियम कॅल्क्युलेशन इकडे गेलो, चला आता झाली सरळ. तर आता प्रीमियम कॅल्क्युलेशन करूया. लमसम मी आता एक 5 लाखाची सम इन्शुरन्स टाकली, ए झाले ना 5 लाख, ओके. आता इकडे तुम्हाला तुमचं एज आता समजा एक 19, मिनिमम 19 लागतं, तर 19 वयामध्ये तुम्ही हे इन्शुरन्स घेऊ शकता. कॅल्क्युलेशन करायचं आता, चला कॅल्क्युलेशन आता monthly, quarterly, half yearly, yearly असं तुम्ही हप्ते देऊ शकता तुमचे. तर आता 19व्या वर्षी तुम्ही जर ही पॉलिसी घेताय, मिनिमम 19 वय लागतं, मॅक्झिमम प्रत्येक पॉलिसीचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्या प्रकारानुसार तिकडे मॅक्झिमम एज पण बदलत जातं. तर पाहू शकता इकडे आता हे इन्शुरन्सचे वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे इन्शुरन्सच्या पॉलिसीच्या वेगवेगळ्या पॉलिसी च्या योजना आहेत आपल्या, जसं की दिसतात तुम्हाला स्क्रीनवर वेगवेगळ्या योजना. तर डिटेलमध्ये व्हिडिओ करेन तेव्हा पर्टिक्युलर तुम्हाला मी अगदी डिटेलमध्ये सांगेन. तर सुरुवातीला इकडे दिसते की अँटिसिपेटेड एन्डॉमेंट ॲश्युरन्स, त्याच्यानंतर convertible whole life insurance assurance, endowment assurance. Endowment assurance म्हणजे एक आता जसं की ग्राम संतोष याला बोलतात एन्डॉमेंट इन्शुरन्स, म्हणजे त्याच्यामध्ये हिंदीमध्ये पण नावं आहेत, तर ती नावं काय आहेत वगैरे अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ करेन तेव्हा सांगेन, आता सांगत बसत नाही, इकडे व्हिडिओ खूप ऑलरेडी मोठा होत चाललेला आहे. आणि कॅल्क्युलेशन पण कसं कसं होतं हे पण त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगेन. पण इथे तुम्ही पाहू शकता एक 5 लाखाची अमाऊंट घेतल्याच्या नंतर सर्वजण आधी हा ॲश्युरन्स जास्त करून लोकं घेतात, कारण एक सिम्पल इन्शुरन्स आहे हा. तर कोणत्या टर्मला किती तुमचा प्रीमियम बसतो हे कॅल्क्युलेशन होतं आहे. पुढे पहा, हे 19 वय असेल त्यासाठी आहे, तसं तुमचं वय बदलत जाईल तसं हे तसं प्रीमियमचा रेट पण बदलत जातो. अगदी तुम्ही 19च्या वयाच्या वेळी तुम्ही जर इन्शुरन्स घेतलात आणि 60 तुम्ही टर्म तुमचं जे जे मॅच्युरिटीचं एज आहे ते 60 ठेवला, टर्म 41 होईल आणि तुम्हाला अमाऊंट आहे मॅच्युरिटीची एक 14,84,000 रुपये एवढी अमाऊंट मिळेल. म्हणजे इकडे आताच्या काळात तुम्ही म्हणाल की म्युच्युअल फंड ह्या त्या गोष्टी SIP वगैरेमधून बराच चांगला परतावा मिळतो असं तुम्ही म्हणत असाल तर तेही करा. तेही करताना एक सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून हे केलं पाहिजे. आणि पोस्ट ऑफिसची इन्व्हेस्टमेंट म्हणून खूप सेफ समजली जाते, तुम्हाला माहीतच आहे का ते आता नव्याने मी सांगायला नको. तर त्याचं जे मार्केटमध्ये जी काही इन्व्हेस्टमेंट तुम्ही करत असाल, शेअर मार्केटमध्ये म्हणा किंवा कुठेही, तर त्यामध्ये पोस्ट ऑफिसची इन्व्हेस्टमेंट करून आपलं एक बॅलन्स कसा करू शकता पोर्टफोलिओ, त्याची माहिती आपण देऊ पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि चला आता तुम्हाला इथे आता वेगवेगळ्या स्कीम आहेत, त्या वेगवेगळ्या स्कीममध्ये तुम्ही वेगवेगळी अमाऊंट टाकून तुम्ही ते कॅल्क्युलेशन करून पाहू शकता. आणि डीपमध्ये आता ह्या योजनेसाठी कोणते डॉक्युमेंट वगैरे लागतील ते तुम्हाला मी सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये, जो डिटेलमध्ये व्हिडिओ येईल. आणि आता तुम्हाला एक चला आता एक अगदी तुम्ही 1 करोड रुपये देखील याच्यामधून कसं घेऊ शकता तुम्हाला सांगतो. मग अशी जो RPLI होता तो RPLI तुम्ही 10 लाखापर्यंतचा करू शकता, मात्र PLI तुम्ही 50 लाखापर्यंतचा घेऊ शकता. आता मी 50 लाखापर्यंतचा घेऊ शकता म्हणून काय 50 लाख इकडे टाकत नाही डायरेक्ट. चला 25 लाख टाकूया, 25 लाख केली 25 लाख. तर होल लाईफ ॲश्युरन्स, कधी कधी मध्ये मध्ये इन्शुरन्स येतो माझ्या तोंडामध्ये, हरकत नाही. होल लाईफ ॲश्युरन्स जर तुम्ही घेतलात आणि तिकडे जर तुम्ही इन्व्हेस्ट केलात 41 वया म्हणजे 19व्या वर्षी तुम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू केलात आणि 41 वर्ष इन्व्हेस्ट केलात, म्हणजे ड्युरेशन इकडे दिसतंय तुम्हाला 41, तर 60व्या वर्षी म्हणजे 19 प्लस 41 म्हणजे 60 वर्ष तुमचं वय होईल. आता इकडे 80 दिलं आहे मॅच्युरिटी एज, तर प्रत्येक ठिकाणी 80 80 का दिलं आहे हे तुम्हाला मी पुढे जो पर्टिक्युलर याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ करेन ना, म्हणजे याच्यावरच असेल व्हिडिओ, तेव्हा त्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. पुढे पुढे म्हणजे आता नेक्स्ट व्हिडिओ तर नसेल हा, तो असेल पण सांगता येत नाही, कधी जसा मला वेळ मिळेल तसं तो व्हिडिओ मी बनवेन. पण असं समजा 19 वर्षी तुम्ही इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केली तर 41व्या वर्षी रिटर्न किती मिळणार आहेत पहा, 1 करोड 2,90,000. म्हणजे मी जे सुरुवातीला सांगितलं की आणि इन्व्हेस्टमेंट किती आहे, प्रीमियम किती, 3500 रुपये. हे पहा इथे 3500, फक्त 3500 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून तुम्हाला 1,02,90,000 रुपयांचा परतावा मिळणार आहे या योजनेअंतर्गत. तर अशीच ती योजना होती, तुम्ही करोड रुपये पण मिळू शकता. पण याच्यामध्ये काही अटी आहेत, त्या अटी कोणत्या आहेत त्या पुढच्या ज्या पर्टिक्युलर व्हिडिओ डिटेलमध्ये व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये मी सांगेन, किंवा अगदीच तुम्हाला राहवत नसेल तर तुम्ही जस्ट मेसेज करा मला. व्हॉट्सअप नंबर आता स्क्रीनवर दिसत असेल, त्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. आणि तुम्ही जर इंटरेस्टेड असाल खरंच खरोखर अशा प्रकारच्या योजनेमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी, जे पोस्टाची एक सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून ओळखलं जातं, अगदी 1 लाखाची देखील पॉलिसी घेऊ शकता तुम्ही. 1 लाखाची पॉलिसी घेतलात तर सरळ 1 लाखाच्या पॉलिसीला घेतलात तुम्ही पाहू शकता, इकडे पहा अगदी प्रीमियम पहा 500, अगदी 200, 183 असे पण प्रीमियम आहेत. तर असं नाही की मोठीच पॉलिसी घेतली पाहिजे, छोटीशी पण पॉलिसी घेऊन अगदी 183 रुपयाची पॉलिसी घेऊन बघा 3,13,000 रुपये इतकं देखील तुम्ही मॅच्युरिटी घेऊ शकता. इन्शुरन्स कम इन्व्हेस्टमेंट आहे ही.
तर मंडळी अशा या छान छान योजना आहेत पोस्टाच्या. आता तुम्हाला मी थोडक्यात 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 म्हणताना बराच मोठा व्हिडिओ झाला असेल, खूप मोठा व्हिडिओ लेंदी झाला असेल थोडा. तर आता इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहताय म्हणजे तुम्ही इंटरेस्टेड आहात आपल्या पोस्टाच्या योजनांमध्ये किंवा माहिती तरी घेतली तुम्ही, तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यासाठी आधी thank you. चला बस आजच्या व्हिडिओ पुरतं इतकंच. आणि जर काय एखादं माझं बोलण्यातून एखादं चुकीचं वाक्य आलं असेल तर माफ करा. आणि एखादी फिगर किंवा काही एखादं वाक्य वगैरे चुकून बोलता बोलता आता बराच मोठा व्हिडिओ झाला त्याच्यामुळे बोलता बोलता एखादं काही चुकलं असेल तर माफ करा, मी ती पुढच्या व्हिडिओमध्ये ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करेन. चला बस आजच्या व्हिडिओ पुरतं इतकंच. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.